राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नारायण राणे तोंडघशी, वांद्र्यात शिवसेनेचाच विजय. स्वरातीम विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकला, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी. अंध व अपंगांची उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रॅली व धरणे आंदोलन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांची 124वी जयंती उत्साहात साजरी. तरोडा परिसरात बॅनर फाडल्यावरून काही वेळ तणाव. आता बातमीपत्र विस्ताराने. अत्यंत चुरशीच्या झालेल्या आणि सर्वत्र चर्चेचा विषय ठरलेली वांद्र्याची पोटनिवडणूक अखेर दणदणीत मतांनी शिवसेनेने जिंकली. नारायण राणे आपटले या विषयाच्या वेळी मतमोजणीच्या ठिकाणी शिवसैनिकांनी नारायण राणेच्या फोटोला चपलांच्या माळा घातल्या. नारायण राणेचा हा मोठा पराभव असून त्यांच्या राजकारणामध्ये मोठी पिछेहाट झाली आहे. एमआयएम हा पक्ष कुठेही स्पर्धेत दिसला नाही. इकडे तासगावमध्ये अपक्षाचं डिपॉझिट जप्त करत राष्ट्रवादीच्या सुमन साई यांनी एखादी विजय घेतला. संपूर्ण राज्यात आज या पोटनिवडणुकीच्या चर्चा घडत होत्या, परंतु शिवसेनेने आपल्या अंगणातली जागा राखून काँग्रेसच्या राणेंच्या डबल मतांनी जिंकून काँग्रेसवर मोठी नामनुष्की आणली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोकराव चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होती. त्यांनाही यामुळे पराभवाचे तोंड पाहावे लागले आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे कुलगुरू व परीक्षा नियंत्रकांना निवेदन देऊन विधी व पदव्युत्तरच्या परीक्षा पुढे ढकलण्यात याव्यात अशी मागणी एक निवेदन देऊन करण्यात आली आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षांचे बऱ्याच विलंबनानंतर लागले आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत घेण्यात आलेल्या हिवाळी परीक्षांचे निकाल बऱ्याच विलंबनानंतर लागले आहेत. या निकालामध्ये बरेच विद्यार्थी हे खूप कमी मार्कांनी अनुत्तीर्ण झालेले दिसत आहेत. विद्यापीठातील गोंधळ कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, मानसिक व आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आगामी सत्रातील उन्हाळी सत्रातील परीक्षा लगेच घोषित केलेले अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुनर्मूल्यांकन, फोटोकॉपी, परीक्षा आवेदनपत्र इत्यादीसाठी पुरेसा वेळ व संधी उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व मानसिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. तरी विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन विधी व पदव्युत्तर परीक्षांचे वेळापत्रक पुढे ढकलण्यात यावे अशी मागणी विद्यापीठ विभाग संघटन मंत्री अभिजित पाटील, रामचंद्र औंढेकर, कृष्णा उदावंत, भास्कर डोईबळे, रोहित कोकणे, पवन उन्हाळे या शिष्टमंडळातर्फे करण्यात आली आहे.
समाजातील अंध व अपंगाच्या न्याय हक्काकडे शासनाने अनेक वर्षापासून दुर्लक्ष केलेले आहे. अशा उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी व प्रमुख मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रहार अपंग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू व नांदेड जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव पाटील मंगनाळे आणि कॉस्ट्राईब संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश कावडे यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 16 एप्रिल रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. अशी माहिती आदित्य पाटील, राजेश बेळगे, गोपाळ आंबटवार, तुकाराम मुंडे, अनरवाड सायबू, वसंत देशपांडे इत्यादींनी दिली आहे. या धरणे आंदोलनात राज्य समन्वयक डॉक्टर संतोष मुंडे, मराठवाडा अध्यक्ष महादेव उमप, बीड जिल्हाध्यक्ष विशाल रुद्रावार इत्यादी प्रहार उपक्रांती आंदोलनाचे नेते उपस्थित राहणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 124व्या जयंतीनिमित्त शहरातील पूर्वाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी भीमसागर उसळला होता. विविध सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून महामानवास भीमराया घे तुझ्या लेकराची वंदना असे म्हणत अभिवादन केले. जय भीमच्या गगनभेदी घोषणांनी निळे आकाश दुमदुमून गेले. शहरासह जिल्ह्यात विविध उपक्रमांनी भीम जयंतीचा सोहळा थाटात साजरा करण्यात आला. महामानवाच्या जयंतीनिमित्त शहरातील विविध नगरामधील बौद्ध विहारामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
विविध जयंती मंडळांनी रक्तदान शिबिर, अन्नदान, पानपोई असे उपक्रम राबवून महामानवास विनम्र अभिवादन केले. शहरात जिकडे तिकडे भीम अनुयायांचा सागर उसळल्याचे विहंगम चित्र पाहायला मिळाले. पावसाची पर्वा न करता भीम अनुयायांचे जथ्थेच्या जथ्थे महामानवाच्या दर्शनासाठी रेल्वे स्थानक परिसरात दाखल झाले होते. शहरातील रस्त्या रस्त्यावर भीमसैनिकांचे स्वागत करण्यासाठी अन्नदान, पानपोईचे स्टॉल अनेक संघटनांनी लावले होते. दुपारनंतर भीमरायाच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. तरोडा नाका, वर्कशॉप, श्रीनगर, ITI, Shivajinagar, Kala Mandir, Wazirabad चौरस्ता मार्गे उत्तर नांदेड शहरातील मिरवणुका आंबेडकर पुतळ्याकडे आल्या, तर दक्षिण नांदेड भागातील मिरवणुका जुना मोंढा, महावीर चौक, गांधी पुतळा, शिवाजीनगर पुतळ्यामार्गे आंबेडकर पुतळ्यापर्यंत पोहोचल्या. डीजे, ढोल ताशांच्या निनादात भीमगीतांवर भीम अनुयायांनी ठेका धरला होता. अबालवृद्धांसह महिलांचा लक्षणीय सहभाग मिरवणुकीत दिसून येत होता. जय भीम, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा अशा गगनभेदी घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. निळ्या पंचरंगी ध्वजांच्या गर्दीने आकाश व्यापून गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात जागोजागी होर्डिंग्ज लावण्यात आले होते. शहरातील तरोडा नाका भागात बॅनर लावण्यात आले होते. अज्ञात कुणीतरी या भागातील बॅनर फाडल्याने मंगळवारी सकाळी काही काळ तणाव निर्माण झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरात जागोजागी मोठमोठे बॅनर लावण्यात आले. याचप्रमाणे तरोडा नाका परिसरात भीम सैनिकांच्या वतीने शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले होते. मात्र कुणीतरी अज्ञात समाजकंटकाने 13 एप्रिलच्या मध्यरात्री बॅनर फाडले असल्याची माहिती तरोडा परिसरातील भीम सैनिकांना मिळाल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे 14 एप्रिल रोजी भाग्यनगर पोलीस ठाण्यात जाऊन रीतसर तक्रार देऊन अज्ञात समाजकंटकाविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. तर तरोडा परिसरात बॅनर फाडल्या प्रकरणात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून प्रकरण निकाली काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांना सर्व अधिकार दिले होते. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात होता. मात्र अज्ञात समाजकंटकाने रात्रीच्या वेळी हे बॅनर फाडल्याचे काम केले आहे. आजचे वाढदिवस: राहुल अरोटे, दत्तहरी जाधव, विशाल कोल्हे, रश्मी गुप्ता, रामप्रसाद मोरे, सचिन सोनखेडकर, भास्कर वेजवाडे, आशिष दमकोंडवार, माधवसिंह ठाकूर, संजीव कुमार, बाळू भोसले, सुदर्शन पाटील, असावरी बिराजदार, राजवीर मजगे, स्वप्नील चव्हाण, अवतारसिंग पहरेदार या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नारायण राणे तोंडघशी, वांद्र्यात शिवसेनेचाच विजय. स्वरातीम विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकला, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी. अंध व अपंगांची उद्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रॅली व धरणे आंदोलन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांची 124वी जयंती उत्साहात साजरी. तरोडा परिसरात बॅनर फाडल्यावरून काही वेळ तणाव.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.